आपल्या फायद्यासाठी कोण कोणाचा बळी देईल हे सांगता येत नाही. सोलापूरच्या एका अण्णानं पंढरपूर तालुक्यात सुरू केलेलं असंच एक कारस्थान मोठ्या चर्चेचं ठरू लागलंय. लोकांना चहा पाजता पाजता त्यानं महसूल विभागात विष पेरायला सुरुवात केली आहे. गेली काही वर्ष हा प्रकार सुरू असला तरी आता तो जरा जास्त चव्हाट्यावर आला आहे. रेशन दुकानदाराला हाताशी धरून या अण्णानं आधी आपलं चहाचं प्रोडक्शन उकळत ठेवलंय, ज्याची स्वतःची त्यांनी धंद्याला मदत करणं हा टाळलं तर त्या रेशन दुकानाचा हा अण्णा असा ब्लॅकमेल करू लागल्याची चर्चा देखील आहे आणि त्यातून वसुलीही करू लागल्याचा देखील प्रकार सुरू आहे. ह्या अण्णाचा कसला संपर्क नको म्हणत अनेक दुकानदार त्याच्यापासून बाजूला गेले. हा अण्णा सोलापूरचा, त्रास मात्र पंढरपूर तालुक्याच्या दुकानदारांना. संघटनेच्या नावाखाली याने वेगळाच बाजार मांडलेला आहे. रेशन दुकानदार वैतागूनही गेले आहेत. पंढरपूर तहसील कार्यालयाचा कसलाच त्रास नाही, मग ह्या अण्णाचा त्रास का म्हणून सहन करायचा? त्यातून संघटना देखील फुटली गेली आहे. महसूलचे अधिकारी कसे अंडर राहतील आणि आपला हात कसा ओला राहील एवढंच हा अण्णा करीत राहिला. पंढरपूर तालुक्यातील रेशन कार्डचं काम सोलापूरच्यासाठी द्यावं आणि त्यासाठी ह्या अण्णाचं धडपड. या कामात मोठा मलिदा देखील खाता येईल यासाठी हा सगळा खाटाटोप. पंढरपूर पुरवठा विभागातील पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांनी मात्र त्याला विरोध केला गेलाय. पंढरपूरचं लॉग इन आपल्याला मिळत नाही हे नाईक आडवे येत म्हटल्यावर त्या अण्णानं नाईक यांच्यापासून कुम्हान रचायला सुरुवात केली आहे. सोलापूरच्या या अण्णानं पंढरपूर तालुक्यातील काही रेशन दुकानदार हाताशी धरलं आणि नाईक यांच्या विरोधात खोट्या आणि बिनबुडाचे आरोप करायला देखील आणि पुरावा नसल्याचं देखील तक्रारी करायला सुरुवात केली आहे. हे रेशन दुकानदार एकीकडे अशा तक्रारी करीत होते, मग दुसरीकडे आमची काहीच तक्रार नसल्याचा जबाब तहसीलदार यांना देत होते. या अण्णाला सोलापुरात बसून चालवायचं होतं समांतर तहसील कार्यालय. सदानंद नाईक यांनी त्या मात्र तो डाव हाणून पाडत राहिले, त्यामुळे या अण्णाचं पित्त खवळत राहिलं असे देखील माहिती मिळत आहे. पंढरपूर तालुक्यातील एका गावातून कट शिजत राहिला. त्याच गावातल्या एका रेशन दुकानदाराच्या मुलानं रेशन कार्ड काढून देतो म्हणून सांगत लोकांकडून पैसे उकळले गेल्याची तक्रारी पुढे आली आणि याची चर्चा देखील सुरू झाली. नाईक यांच्याशी कानावर गेलं आणि ते सगळं प्रकरण उघडं पाडलं. त्या रागातून नवा कट शिजू लागला. खासदार प्रणिती शिंदे यांच्यामार्फत तक्रारी देखील गेल्या, पण नाईक यांची चौकशी करण्यासाठी समिती देखील नेमण्यात आली आणि काही गैर घडलंच नाही तर समितीच्या हाती काय लागणार? नाईक पैसे घेतात असा आरोप करणारे काही विशिष्ट लोक आहेत, मात्र जनता मात्र सदानंद नाईक यांच्यावरती खुश असल्याचं देखील बोललं जात आहे. सामान्य जनतेला कुणीही नाईक यांच्यावर आरोप करीत नाहीत.
तक्रारही करत नाहीत. मग ठराविक लोकच का तक्रारी करतात हे देखील आता काही लपून राहिलं नाही. गेल्या काही दिवसांपासून हा सोलापुरी अण्णा पंढरपूर तालुक्यात फिरत आहे. राजकीय व्यक्तींच्या गाठीभेटी घेत आहेत. नाईक यांच्या विरुद्ध तक्रारी करा अशा विनंती देखील करत असल्याचं देखील दिसून आलं आहे. पण मात्र कुणी तयार होताना दिसून येत नाही. जर नाईक जर असं गैरप्रकार करत असतील तर मग त्याची चर्चा पंढरपूर तालुकाभर झालीच असती ना. त्यासाठी पंढरपूरच्या कथित प्रकरणाच्या बातम्या सोलापुरातून पेराव्या लागल्या नसत्या. आता याच काय म्हणे, सदानंद नाईक यांची बदली केल्याशिवाय हा अण्णा स्वस्थ बसणार नाही. हा अण्णा आहे तरी कोण? जिल्हाधिकारी की महसूल मंत्री? नाईक यांची बदली झाली म्हणजे आपल्याला कुरण मोकळं मिळेल असंच त्याची अपेक्षा असावी. या सगळ्या कारस्थानची मोठी चर्चा पंढरपूर तालुक्यात सुरू झाली आहे. एका चांगल्या अधिकाऱ्याला बदनाम करायचं हे षडयंत्र आता लपून राहिलं नाही. विशिष्ट अधिकाऱ्यांनीच या कारस्थानाचा बुरखा फाडण्याची गरज आहे, अन्यथा काळ सोकावेल. म्हणतात ना, म्हातारी मेल्याचं दुःख काळ नाही, दुःख नाही. काळ एवढ्यापुरतं सोकावू नये, आजच्यापुरतं एवढ्यापुरतंच थांबूया. या अन्नाचा बऱ्याच करामती आमच्या हाती लागल्या आहेत, त्या देखील आम्ही लवकरच जनतेसमोर आपण मांडणार आहोत. आणि आपण व्यक्तिगत लाभासाठी एका अधिकाऱ्यांना अडचणीत आणण्याचा डाव या जो काही चाललेला आहे तिथंच थांबणं या अन्नाचं फायद्याचं ठरेल. अन्यथा आम्ही देखील तेवढं सत्याच्या पाठीमागे उभे राहतो आणि उभे राहणारच आहोत. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.